नमस्कार मंडळी, फॅशन अँड स्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रत्येक महिलेला आपल्या दागिन्यांबद्दल एक वेगळीच ओढ असते. साध्या साध्या बांगड्यांपासून ते राजेशाही नेकलेसपर्यंत दागिने हे स्त्रियांच्या सौंदर्यात अधिक भर घालतात. आपल्या महाराष्ट्रात दागिन्यांना एक वेगळंच महत्त्व आहे. येथे दागिने हे फक्त शोभेसाठी नसून संस्कृती, परंपरा आणि वारसा यांचं प्रतीक आहेत. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आपल्या पारंपरिक दागिन्यांपैकी अतिशय खास प्रकार, पिचोडी बांगड्या. पिचोडी बांगड्या म्हणजे काय? तर या बांगड्या साधारणपणे काचेच्या बांगड्यांबरोबर घातल्या जातात. काचेच्या लाल, हिरव्या बांगड्या हातात भरवल्यानंतर शेवटी मागच्या बाजूला या बांगड्या घातल्या जातात. त्यामुळे हाताला एकदम राजेशाही, भरगच्च आणि आकर्षक लूक मिळतो. यांनाच आपण पिचोडी किंवा काही ठिकाणी कलश बांगड्या म्हणतो. या बांगड्यांची खासियत म्हणजे त्यांचे डिझाईन. एका बाजूला बांगडी साधी आणि सरळ असते, तर दुसऱ्या बाजूला नक्षीकाम, दाणेदार मोतीसारखी सजावट, कधीकधी स्टोन किंवा मीनाकारी काम केलेले डिझाईन असतं. हा कॉन्ट्रास्ट हातात घातल्यावर खूपच सुंदर दिसतो. म्हणून या बांगड्या केवळ पारंपरिक लुकसाठीच नाही, तर आजच्या फॅशनमध्येही जास्त लोकप्रिय झाल्या आहेत. आजच्या काळात पिचोडी बांगड्यांचे असंख्य प्रकार बाजारात उपलब्ध आहेत. काही जड नक्षीकाम केलेले असतात, ज्या खास लग्न समारंभांसाठी योग्य असतात. काही हलक्या वजनात सोन्याच्या असतात, ज्या दैनंदिन वापरासाठी अगदी परफेक्ट ठरतात. शिवाय काहींमध्ये मोत्यांचा वापर केलेला असतो, तर काहींमध्ये लाल, हिरव्या रंगाचे छोटे छोटे स्टोन बसवलेले असतात. यामुळे पारंपरिकतेसोबत आधुनिकतेचीही छटा या बांगड्यांमध्ये दिसते. लग्नसराई म्हटली की नववधूच्या हातात या बांगड्या अगदी शोभून दिसतात. नऊवारी साडी, पैठणी सिल्क साडी किंवा पारंपरिक पोशाख या बांगड्यांबरोबर एकदम अफलातून दिसतात. पण एवढंच नाही, आजच्या फ्युजन ड्रेसिंगमध्ये इंडो वेस्टर्न आउटफिटसोबतही हलक्या वजनाच्या या पिचोडी बांगड्या घातल्या तर त्या हातात उठावदार दिसतात. त्यामुळे या बांगड्या केवळ जुन्या पिढ्यांसाठी नसून आजच्या तरुण मुलींनाही खूप आवडतात. या बांगड्यांबद्दल आणखी एक खास गोष्ट म्हणजे त्यांची किंमत. आधीच्या काळात या बांगड्या फक्त सोन्यात बनवल्या जायच्या. पण आता बदलत्या फॅशनसोबत या डिझाईन्स कमी सोन्यात, मोत्यांच्या कामात, मीनाकरीत किंवा अगदी आर्टिफिशियल ज्वेलरीमध्येही उपलब्ध आहेत. त्यामुळे प्रत्येक जणीला आपल्या बजेटनुसार या बांगड्या घेता येतात. महाराष्ट्रातल्या जवळजवळ सगळ्या पारंपरिक कार्यक्रमांमध्ये या बांगड्यांना मोठं स्थान आहे. गणपती, गुढीपाडवा, नागपंचमी, दिवाळी असे कितीतरी सण आहेत जिथे महिलांनी या बांगड्या काचेच्या बांगड्यांसोबत घातल्या की त्यांचा लूक एकदम वेगळा दिसतो. या बांगड्या म्हणजे केवळ दागिना नाही, तर आपल्या परंपरेचं, आपल्या संस्कृतीचं प्रतीक आहेत.
आजकालच्या नव्या डिझाईन्समध्ये पिचोडी बांगड्यांना एकदम स्टायलिश टच दिलेला आहे. गोलसर नक्षीकाम, मोत्यांच्या रांगा, मीनाकारी वर्क, अगदी हलक्या वजनातले पण खूप आकर्षक असे डिझाईन्स उपलब्ध आहेत. या बांगड्या इतक्या सुंदर दिसतात की एकदा तरी प्रत्येक स्त्रीला त्या आपल्या कलेक्शनमध्ये ठेवाव्याशा वाटतात. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला हातात पारंपरिक लुकसोबत आधुनिकतेचा स्पर्श द्यायचा असेल तर या पिचोडी बांगड्या नक्की ट्राय करा. या बांगड्या प्रत्येक प्रसंगी शोभून दिसतात. दैनंदिन वापर, खास समारंभ, लग्नसराई किंवा अगदी साधं पारंपरिक सण यासाठीही या बांगड्या एकदम परफेक्ट आहेत. तुम्हालाही जर या बांगड्यांचे डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक द्या. मैत्रिणींनो, पिचोडी बांगड्यांचा इतिहाससुद्धा तितकाच रोचक आहे. आधीच्या काळी महाराष्ट्रीयन स्त्रिया या बांगड्या मुख्यतः लग्न समारंभ आणि सणासुदीला वापरत असत. विशेषतः ग्रामीण भागात नववधूच्या हातात या बांगड्यांना खूप महत्त्व दिलं जात असे. कारण काचेच्या रंगीबिरंगी बांगड्यांना आधार देणाऱ्या या बांगड्या हाताला केवळ मजबूतीच नाही तर सौंदर्यही देतात. म्हणून जुन्या पिढ्यांमध्ये पिचोडी बांगड्या नसतील तर काचेच्या बांगड्यांची शोभा अर्धवटच राहते असं मानलं जायचं. आजच्या काळात मात्र या बांगड्या केवळ परंपरेपुरत्या मर्यादित राहिलेल्या नाहीत. तरुण पिढीसुद्धा या बांगड्या खूप उत्साहाने वापरते. कारण या बांगड्या हातात घातल्यावर एकाच वेळी क्लासिक आणि ट्रेंडी लुक मिळतो. त्यामुळे कॉलेज युवती असो किंवा नववधू, प्रत्येक मुलीला या बांगड्या अगदी शोभून दिसतात. या बांगड्यांमध्ये डिझाईन्सचीही खूप मोठी विविधता आहे. काही डिझाईन्स साध्या असतात, ज्यामध्ये छोट्या छोट्या मोत्यांच्या रांगा असतात. काही डिझाईन्स मोठ्या दाणेदार नक्षीकामाच्या असतात, ज्या हातात घातल्यावर एकदम जड आणि राजेशाही लुक देतात. काही बांगड्या पूर्ण सोन्यात तर काही सोनं आणि मोत्यांच्या कॉम्बिनेशनमध्ये बनवलेल्या असतात. आजकाल काही आर्टिफिशियल प्रकारातही अगदी ओरिजिनलसारखा लुक दिसतो. त्यामुळे कोणत्याही बजेटमध्ये या बांगड्या सहज मिळू शकतात. फॅशनबद्दल बोलायचं झालं तर आजकाल पारंपरिक दागिन्यांना पुन्हा एकदा जोरदार डिमांड आहे. सिनेमांमध्ये, सिरियल्समध्ये किंवा अगदी सेलिब्रिटी वेडिंग्समध्येही पिचोडी बांगड्या मोठ्या प्रमाणावर दिसतात. म्हणूनच या बांगड्या आजच्या जमान्यातही तितक्याच ट्रेंडमध्ये राहिल्या आहेत. या बांगड्या फक्त सौंदर्य वाढवतात असं नाही, तर त्या महिलांच्या व्यक्तिमत्वातही एक वेगळीच ग्रेस आणतात. लग्न, साखरपुडा, मंगलकार्य, नामकरण, सण उत्सव, कुठलाही प्रसंग असो, या बांगड्या हातात घातल्यावर आपोआप संपूर्ण लूक रॉयल आणि आकर्षक दिसतो. तर मैत्रिणींनो, जर तुम्ही तुमच्या ज्वेलरी कलेक्शनमध्ये काहीतरी खास आणि वेगळं ॲड करायचं ठरवलं असेल तर पिचोडी बांगड्या नक्कीच सर्वोत्तम पर्याय आहेत. या बांगड्या फक्त हाताला सजवण्यासाठी नाहीत, तर त्या आपल्या संस्कृतीचं आणि वारसाचं प्रतीक आहेत. जर या सुंदर डिझाईन्स तुम्हालाही आवडल्या असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
आपल्या महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिन्यांचा विचार केला की ठुशी, चंद्रहार, तुळशीमाल, जोंधले पोत, चिंचपेटी असे दागिने लगेच आठवतात. पण हाताच्या सौंदर्यात भर टाकणाऱ्या पिचोडी बांगड्यांचा उल्लेख केल्याशिवाय दागिन्यांची यादी अपूर्ण राहते. कारण या बांगड्या हातात भरवल्या की काचेच्या बांगड्यांची शोभा अधिकच खुलून दिसते. पिचोडी बांगड्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांची बनावट. एका बाजूला बांगडी अगदी सरळ साधी असते, तर दुसऱ्या बाजूला नक्षीकाम, मोत्यांची रांग, दाणेदार डिझाईन किंवा कधीकधी स्टोन आणि मीनाकारी वर्क केलेलं असतं. त्यामुळे या बांगड्या दिसायला आकर्षक आणि वापरायला सोप्या असतात. आजच्या काळात या बांगड्या पारंपरिक आणि आधुनिक दोन्ही प्रकारच्या डिझाईन्समध्ये उपलब्ध आहेत. काही बांगड्या पूर्ण सोन्याच्या असतात, काहींमध्ये मोत्यांचा सुंदर कॉम्बिनेशन असतो, तर काहींमध्ये रंगीबेरंगी स्टोन बसवलेले असतात. हलक्या वजनात 1-1.5 ग्रॅममध्ये या बांगड्या मिळतात. त्यामुळे प्रत्येकाला आपल्या बजेटनुसार या बांगड्या घेता येतात. लग्न सोहळा असो, नामकरण असो की पारंपरिक उत्सव, या बांगड्या महिलांच्या हातात एक वेगळाच उठाव आणतात. विशेषतः नववधूच्या हातामध्ये या बांगड्या अफलातून दिसतात. लाल, हिरव्या काचेच्या बांगड्यांबरोबर मागे पिचोडी बांगड्या घातल्या की हात पूर्ण भरगच्च आणि पारंपरिक दिसतो. सध्या फॅशनच्या दुनियेत पारंपरिकतेकडे पुन्हा एकदा मोठं आकर्षण वाढलं आहे. सिनेमामध्ये, TV serials आणि सोशल मीडियामध्ये अनेकदा पिचोडी बांगड्यांचे डिझाईन्स दिसतात. त्यामुळे या बांगड्या फक्त ज्येष्ठ महिलाच नाही, तर तरुण पिढीसुद्धा आवडीने वापरते. कॉलेज, फेस्टिवल्स किंवा खास फंक्शन, कुठल्याही ड्रेसिंगसोबत या बांगड्या एकदम स्टायलिश लुक देतात. या बांगड्या फक्त दागिना नसून आपल्या संस्कृतीचं प्रतीक आहेत. प्रत्येक पारंपरिक साडी, पैठणी, नऊवारी, सिल्क किंवा अगदी मॉडर्न फ्युजन आउटफिट यांच्यासोबत या बांगड्या शोभून दिसतात. म्हणूनच प्रत्येक स्त्रीच्या ज्वेलरी कलेक्शनमध्ये किमान एक तरी पिचोडी बांगडी असायलाच हवी. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला हातांना एक वेगळा ग्लॅमरस पण पारंपरिक टच द्यायचं असेल, तर या पिचोडी बांगड्या नक्कीच तुमच्यासाठी परफेक्ट आहेत. दैनंदिन वापरासाठी हलक्या वजनाच्या आणि खास प्रसंगांसाठी जड नक्षीकामाच्या अशा दोन्ही प्रकारात या बांगड्या उपलब्ध आहेत. पूर्वी या बांगड्या ग्रामीण भागात प्रत्येक घरात पाहायला मिळत. लग्न समारंभात नववधूच्या हातात काचेच्या बांगड्या भरताना पिचोडी बांगड्या शेवटी घालणं परंपरेचा भाग असे. या बांगड्यांमुळे बांगड्या घट्ट बसतात आणि तुटण्याची शक्यता कमी होते असा विश्वास होता. आजच्या काळात या बांगड्यांचे इतके प्रकार आहेत की निवड करताना गोंधळच उडतो. गोलसर नक्षीकाम, छोट्या मोत्यांच्या रांगा, कधी पानाच्या आकाराचे डिझाईन्स तर कधी दाणेदार किनारी. प्रत्येक प्रकार वेगळा आणि आकर्षक दिसतो. या बांगड्यांच्या प्रसंगानुसार वापर. लग्न व साखरपुड्यासाठी जड सोन्याच्या नक्षीकामाच्या बांगड्या. रोजच्या वापरासाठी हलक्या वजनाच्या साध्या पिचोडी बांगड्या. फेस्टिवल्ससाठी मोती व स्टोनच्या कॉम्बिनेशनमधल्या आकर्षक बांगड्या.
आज अनेक मुली या बांगड्या वेस्टर्न किंवा इंडो वेस्टर्न ड्रेससोबतही ट्राय करतात. त्यामुळे या बांगड्या केवळ परंपरेपुरत्या मर्यादित न राहता फॅशनमध्येही एक मोठं स्थान मिळवून बसल्या आहेत. जर या बांगड्याचे डिझाईन्स तुम्हालाही आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अजून अशाच सुंदर फॅशन अपडेट्ससाठी Fashion n style चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.